Subhash Chandra Bose म्हणजे भारताच्या हिस्ट्रीमधल्या सगळ्यात मिस्टेरियस व्यक्ती. ते जगताना सुद्धा मिस्टेरियसली जगले आणि मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या डेथ मिस्ट्रीबद्दल नेहमी बोललं गेले. कारण कधी gumnami baba तर कधी ताशकंद मॅन, सतत कोणत्या ना कोणत्या माइंड बेंडिंग गोष्टी समोर येतच आहेत. 18 ऑगस्ट 1945 मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू तैपेईमध्ये एका बॉम्बर प्लेन क्रॅशमध्ये झाला होता. मग तरी gumnami baba किंवा ताशकंद मॅन हेच नेताजी असल्याचा संशय कसा निर्माण झाला? 1945 नंतर पण नेताजी खरंच जिवंत होते का? जर ते जिवंत असतील तर मग बॉम्बर क्रॅशमध्ये कोणाचा मृत्यू झाला होता? याच डेथ थेअरीजबद्दल काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की नेताजींचा मृत्यू हे एक सत्य होतं की नाट्य. ती तारीख होती 8 जानेवारी 1941. रात्रीचे 1:35 झाले होते. कलकत्त्याच्या एलिगन रोडवर एक जर्मन वँडरर कार येऊन थांबली. लांब शेरवानी, सैलसर सलवार आणि सोनेरी रिम असलेला चष्मा घातलेली मोहम्मद जियाउद्दीन नावाची एक व्यक्ती त्या कारमध्ये येऊन बसली. ड्रायव्हरच्या सीटवर जियाउद्दीनचा भाचा होता. त्यानंतर जियाउद्दीन गोमो, दिल्ली, काबूल, बर्लिन करत करत शेवटी सबमरीनने जपानला पोहोचतात. या घटनेच्या बऱ्याच महिन्यानंतर भारतात आझाद हिंद रेडिओवर एक आवाज ऐकू येतो.
আমি সুভাষ বলছি.
अर्थात हे जियाउद्दीन दुसरे तिसरे कोणी नसून नेताजी सुभाषचंद्र बोस होते. स्वतःच्याच घरात नजरकैदेत असताना 15-20 पोलिसांच्या नजरा चुकवून नेताजी कलकत्त्याहून जवळजवळ अर्ध जग फिरून थेट जपानला पोहोचले होते. त्यांच्यासोबत त्यांचा ड्रायव्हर म्हणून होते नेताजींचे पुतणे शिशिर कुमार बोस. त्यांनीच हा संपूर्ण सिनॅरिओ त्यांच्या the great escape या पुस्तकात लिहिलंय. आता हे सगळं नाट्य रचणाऱ्या माणसाच्या मृत्यूची बातमी जेव्हा समोर येते आणि त्या बातमीत सुद्धा काही लूपहोल्स मिळतात तेव्हा त्या माणसाच्या मृत्यूवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्यामुळे तेव्हा साहजिकच त्यावर कोणाचा विश्वास बसला नव्हता. नेताजी मरूच शकत नाहीत हा त्यांचा एक प्लॅन आहे असं अनेकांनी ठामपणे सांगितलं होतं. कारण आधी सांगितलं तसं सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू झाला एका प्लेन क्रॅशमध्ये. त्यानंतर सुद्धा नेताजींना बघितल्याचं बोललं गेलं. एवढंच नाही तर त्यांच्या मृत्यूच्या बऱ्याच थेरीज सुद्धा समोर आल्या. ही सगळी गुंतागुंत सोडवण्यासाठी त्यावर 5 वेळा कमिटी अपॉइंट केल्या गेल्या. पण प्लेन क्रॅशमध्ये नेताजींचा मृत्यू झाला होता की त्यानंतरही ते जिवंत होते याविषयी कोणताच ठोस पुरावा कधीच कोणालाच मिळाला नाही. नेताजींचा मृत्यू रहस्यमयी वाटण्यामागे कारण सुद्धा तसंच आहे. कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने सरेंडर केल्यावर नेताजी सिंगापूरहून रशियाकडे मदत मागायला निघाले. ते 17 ऑगस्ट 1945ला एका जॅपनीज बॉम्बरमध्ये बसले आणि काही वेळातच हे प्लेन तैपेईमध्ये येऊन थांबलं. तैपेईच्या वेळेनुसार दुपारी 2 वाजता ते पुन्हा जपानला जायला निघालं. पण प्लेन उडताच प्लेनमध्ये काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाला आणि एक स्फोट झाला.
इथे भारतात कोणालाच काहीच याची कल्पना नव्हती. पण 23 ऑगस्टला एका जॅपनीज न्यूजपेपरने नेताजींचं विमान तैपेईला क्रॅश झाल्यामुळे त्यात नेताजींचा मृत्यू झाल्याची बातमी दिली. असं सांगितलं जातं की अपघातात नेताजी डोक्यापासून पायापर्यंत गंभीरपणे थर्ड डिग्री भाजले गेले आणि जॅपनीज वेळेनुसार 18 ऑगस्टच्या रात्री 11:50 वाजता त्यांचं निधन झालं. त्यावेळेस जपानी डॉक्टर तानेयोशी योशिमी यांनी नेताजींवर उपचार केले होते. पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखा माणूस, ज्याचं आयुष्य खूप रहस्यमयी होतं, अशा माणसाचा मृत्यूसुद्धा एक रहस्य बनला. कारण नेताजी जखमी असतानाचा एकही फोटो अवेलेबल नाहीये. नेताजींचा मृतदेह कधीच भारतात पाठवला गेला नाही की कधी त्यांचं डेथ सर्टिफिकेट सुद्धा इश्यू केलं गेलं नाही. त्यामुळे 18 ऑगस्टच्या रात्री खरंच नेताजींचा मृत्यू झाला होता का यावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. नेताजींच्या मृत्यूच्या या बातमीवर कितपत विश्वास ठेवावा हा प्रश्न इंग्रजांना सुद्धा होताच. त्यामुळे intelligence officer Colonel John Finks याला नेताजींच्या मृत्यूची चौकशी करायला सांगितलं. 5 जुलै 1946ला त्याने आपले रिपोर्ट सबमिट केले, पण ब्रिटिश सरकारने कधीच हे पब्लिक केले नाही. त्यानंतर 20 वर्ष इंटेलिजन्स ब्युरो नेताजींचा शोध घेत होती. दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा नेताजींचा मृत्यू हा सगळा बनाव असल्याचा संशय येत होता. त्यामुळे असं सांगितलं जातं की 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर नेहरूंनी नेताजींच्या कुटुंबियांवर पाळत ठेवली होती. त्यांना येणारं प्रत्येक पत्र चेक केलं जायचं की नेताजी कुटुंबियांशी संपर्क तर ठेवत नाहीयेत ना, पण कोणताच सुगावा त्यांना मिळाला नाही. नेहरूजींसारखा आझाद हिंद सेनेला आणि ओव्हरऑल नेताजींच्या फॉलोअर्सना सुद्धा या बातमीवर विश्वास नव्हता. त्यामुळे शेवटी 1956ला शहानवाज कमिटी स्थापन करण्यात आली. तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सरकार होतं. शहानवाज कमिटीने रिपोर्टमध्ये स्पष्ट केलं होतं की सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू हा तैपेईमध्येच बॉम्बर क्रॅशमुळे झाला होता. पण नेताजींचे समर्थक या क्रॅश थेअरीवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. तेव्हा 1970ला पुन्हा GD Khosla committee स्थापन करण्यात आली. या कमिटीने सुद्धा नेताजींच्या डेथ मिस्ट्रीवर 4 वर्ष रिसर्च केला आणि GD कमिटीने सुद्धा तेच सांगितलं जे शहानवाज कमिटीने सांगितलं होतं. पण वेळोवेळी कुठे ना कुठे नेताजी दिसत असल्याच्या चर्चा होतच होत्या. कधी नेहरूंच्या अंत्ययात्रेत तर कधी gumnami baba म्हणून. 17 सप्टेंबर 1985 रोजी फैजाबादमध्ये भगवानजी उर्फ gumnami baba यांचा मृत्यू झाला आणि 19 सप्टेंबर 1985ला सरयू नदीच्या काठी असलेल्या गुफ्तार घाटात त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. तेव्हा लोकांनी भुवया उंचवल्या, कारण गुफ्तार घाट हे एक लष्करी क्षेत्र होतं. तिथे गुमनामी बाबांच्या अंत्यसंस्काराआधी कधीच कोणाचे अंत्यसंस्कार झाले नव्हते किंवा नंतरही कधी झाले नाही. त्यानंतर गुमनामी बाबांच्या घराची झडती घेण्यात आली. तेव्हा तिथे 22 मोठ्या ट्रंक सापडल्या. त्यात लीला रॉय, ज्या एक महिला क्रांतिकारक तर होत्याच, पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या खूप क्लोज होत्या.
अशा लीला रॉय यांच्या निधनाच्या शोकसभेचे फोटोज आणि न्यूज कटिंग्स त्या ट्रंकमध्ये होत्या. त्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस जसे गोल रिमचे चष्मे घालायचे तसे डझनभर चष्मे, इम्पोर्टेड सिगरेट्स, नेताजींच्या आईवडिलांचा फोटो, एक रोलेक्स पॉकेट वॉच आणि आझाद हिंद सेनेचा युनिफॉर्म, याशिवाय जर्मन, जॅपनीज आणि इंग्लिश पुस्तकं, भारत चीन युद्धाशी संबंधित पुस्तकं, तसंच नेताजींच्या मृत्यूच्या चौकशीसाठी शहानवाज आणि खोसला या कमिटी स्थापन करण्यात आल्या होत्या. या कमिटीचे रिपोर्ट सुद्धा त्यात होते. त्याचबरोबर नेताजींचं बॉम्बर 1945मध्ये जिथे क्रॅश झालं होतं तिकडचा हाताने बनवलेला नकाशा, आझाद हिंद सेनेचे पवित्र मोहन रॉय यांनी पाठवलेली पत्र आणि शेकडो टेलिग्रॅम जी भगवानजी यांच्या नावाने आली होती, असं सगळं सामान गुमनामी बाबांच्या ट्रंकमध्ये मिळालं, ज्यामुळे गुमनामी बाबा हेच नेताजी होते अशा चर्चा होऊ लागल्या आणि हळूहळू गुमनामी बाबांच्या आयुष्याची पानं उलगडत गेली. गुमनामी बाबा फैजाबादमध्ये साधारण 70s मध्ये आले होते, पण ते कधीच लोकांमध्ये मिक्सअप झाले नाहीत की कधी कोणाला भेटले नाही. फक्त 23 जानेवारीला जेव्हा नेताजींचा जन्मदिवस असतो तेव्हाच काही माणसं त्यांना भेटायला यायची असं शेजारच्यांनी सांगितलं. पण जेव्हा गुमनामी बाबांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या अंत्यदर्शनाला कोणीच आलं नव्हतं. फक्त जगदंबे आणि कृष्ण गोपाल श्रीवास्तव हे गुमनामी बाबांचे सेवक त्यांच्या सोबत होते. गुमनामी बाबाच नेताजी असल्याच्या चर्चा होऊ लागल्या. त्यावेळेस 1999 मध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं तेव्हा पुन्हा मनोज कुमार मुखर्जी कमिटी स्थापन करण्यात आली. या कमिटीने सुद्धा 6 वर्ष रिसर्च करून रिपोर्ट दिला. या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं होतं की तैवान गव्हर्नमेंटनुसार 18 ऑगस्ट 1945 किंवा त्याच्या आसपासच्या कोणत्याही तारखेला कोणतंच बॉम्बर क्रॅश झालं नव्हतं. या कमिटीने 131 साक्षीदारांची चौकशी केली होती. त्यांनी सुद्धा नेताजींचा मृत्यू क्रॅशमध्ये झाला नसल्याचं सांगितलं. पण मुखर्जी कमिटीने हे स्पष्ट केलं की नेताजींचा मृत्यू झालाय, पण तो कधी, कुठे आणि कोणत्या पद्धतीने झाला याचे कोणतेच पुरावे नाहीयेत. त्यानंतर 2015 मध्ये सुद्धा कॅबिनेट सेक्रेटरी कमिटी बसवण्यात आली, पण त्यांच्या रिपोर्टमध्ये सुद्धा काहीच ठोस हाती लागलं नव्हतं. पण 2015 मध्ये डिस्कवरी चॅनलवर एक डॉक्युमेंटरी दाखवण्यात आली होती, ज्यामुळे नेताजींच्या मृत्यूभोवती फिरणारं हे रहस्य अजून गूढ होत गेलं. या डॉक्युमेंटरीमध्ये 1966 मधले काही फोटोज दाखवण्यात आले होते. हे फोटोज होते माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या ताशकंद दौऱ्याचे. भारत पाकिस्तान युद्धाला पूर्णविराम लागावा यासाठी शास्त्री आणि पाकिस्तानचे तेव्हाचे प्रेसिडेंट आयुब खान यांच्यात शांततेचा करार झाला होता. तेव्हाचेच हे फोटोज होते.
या फोटोजमध्ये लाल बहादूर शास्त्री आणि आयुब खान यांच्या मागे एक माणूस उभा आहे. त्याचा चेहरा हुबेहूब नेताजींशी मिळता जुळता आहे. हे फोटो पब्लिक केले लंडनचा NRI Siddharth Satbhai यांनी. खरं तर नेताजींच्या मृत्यूचं रहस्य सोडवण्याचा प्रयत्न सिद्धार्थ सातभाई आधीपासून करत होते. रशिया, जपानमध्ये जाऊन अर्काइव्हमध्ये नेताजींच्या अस्तित्वाचा पुरावा गोळा करत होते. त्यांचा हा शोध चालू असताना एका अनॉनिमस ग्रुपने सातभाईंना हे फोटोज पाठवले होते. या फोटोजमध्ये दिसणारा माणूस नेताजींसारखा दिसत असला तरी ते प्रूव्ह करणं गरजेचं होतं. या मिस्टेरियस मॅनला नाव देण्यात आलं the Tashkent man. खरं तर लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू ताशकंदला करार झाल्यानंतर झाला. करार होईपर्यंत किंवा करार झाल्यानंतरही शास्त्रींची तब्येत बरी होती आणि करार झाल्यामुळे तसे ते आनंदी सुद्धा होते. पण त्याच दिवशी मध्यरात्री त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना त्यांना विष देण्यात आल्याचा संशय आहे, कारण शास्त्रींचे ओठ निळे झाले होते. पण फॉरेन्सिक रिपोर्टनुसार त्यांना हार्ट अटॅक आला होता. या सगळ्यामुळे ताशकंदचा करार होतानाचा फोटो जेव्हा समोर आला आणि त्यात नेताजींसारखा माणूस दिसला तेव्हा नेताजींसोबत शास्त्रींच्या मृत्यूची सुद्धा गुंतागुंत वाढली. शास्त्री यांचा नातू सांगतो की मृत्यूच्या तासभर आधी शास्त्री कोणाशी तरी फोनवर बोलत होते. भारतात जाताच मी एक असा काही खुलासा करणार आहे की ज्याने काही गोष्टी विरोधी पक्षाला भारी पडू शकतात. त्यामुळे शास्त्री नक्की कोणता खुलासा करणार होते? खरंच शास्त्री आणि नेताजींची भेट झाली होती का? हा तिढा सोडवण्यासाठी आधी फोटोमध्ये दिसणारा माणूस नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत का हे सिद्ध करायचं होतं. त्यासाठी सिद्धार्थ सातभाईंनी ब्रिटिश आर्मीच्या रॉयल रेजिमेंटचा face mapping expert Neil Miller याच्याकडे हे काम सोपवलं. या फोटोजवर महिनाभर काम करून नील मिलर यांनी एक 68 पानांचा रिपोर्ट तयार केला, ज्यात त्यांनी नेताजी आणि ताशकंद मॅन यांच्यातलं साम्य आणि फरक स्पष्ट केला. दोघांची हाईट, कान, नाक, ओठांची ठेवण यात बरंच साम्य होतं. एवढंच नाही तर एका फोटोमध्ये त्या व्यक्तीच्या हातात नोटपॅड आहे. त्या व्यक्तीची आणि नेताजींची नोटपॅड पकडण्याची पद्धत सुद्धा काहीशी सारखीच आहे. पण दोघांमधला सगळ्यात मोठा फरक आहे तो म्हणजे त्यांच्या वयाचा. कारण नेताजींच्या मृत्यूच्या बॉम्बर क्रॅश थेरीप्रमाणे 1945ला नेताजी 48 वर्षांचे होते, म्हणजे 1966ला त्यांचं वय 69 वर्ष असेल. पण ताशकंद मॅन हा त्या फोटोमध्ये 69 वर्षाचा दिसत नाहीये, तर तो साधारण 45 ते 50 वर्षांचा दिसतोय. असं असलं तरी प्लॅस्टिक सर्जरीने हा फरक पडू शकतो असंही त्या रिपोर्टमध्ये लिहिलंय. कारण दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस पळून गेलेल्या नाझींनी लपण्यासाठी स्वित्झर्लंडला जाऊन प्लॅस्टिक सर्जरी केली होती आणि नेताजींचा कथित मृत्यूसुद्धा दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटीच झाला होता. त्यामुळे प्लॅस्टिक सर्जरीची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. नील मिलर आणि सिद्धार्थ सातभाई यांनी केलेला रिसर्च नेताजींच्या रहस्याला एक वेगळंच वळण देणारा ठरला.
त्यांनी हा रिपोर्ट रशियाचे पंतप्रधान पुतीन यांच्याकडे सबमिट केला आणि नरेंद्र मोदी यांच्याशी याविषयी बोलण्यासाठी विनंती केली. 2015ला हा सगळा रिसर्च झाला, पण त्याच्या पुढचे अपडेट्स अजूनही आलेले नाहीयेत. आजवर सरकारने नेताजींच्या मृत्यूचे जे निकष काढले त्यात नेताजींचा मृत्यू हा 18 ऑगस्ट 1945ला बॉम्बर क्रॅशमध्येच झाला होता असंच सांगण्यात आलंय. पण gumnami baba आणि the Tashkent man यांच्या तपासाला ज्या गोष्टी समोर आल्या त्या वेगळ्याच गोष्टींकडे इशारा करतायत. त्यामुळे काही गोष्टी संशयास्पद वाटतायत. म्हणजेच gumnami baba हेच जर नेताजी होते तर बॉम्बर क्रॅशमध्ये कोणाचा मृत्यू झाला होता? 1945 नंतर सुद्धा नेताजी सुभाषचंद्र बोस जिवंत होते तर ते भारत स्वतंत्र झाला तरी समोर का आले नाहीत? आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूआधी नेताजी खरंच शास्त्रींना भेटले होते का? या सगळ्या प्रश्नांचा उलगडा कधी होईल का कधी होणारच नाही हे माहीत नाही, पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी देशासाठी दिलेलं बलिदान कायम लक्षात राहील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर HBT मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी फेसबुक आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा.